सर्वप्रथम सर्वांना जय जोहार, जय भीम, जय शिवराय करतो. महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग तीन वर्ग चार संघटनेच्या वतीने या ठिकाणी गेल्या सात जुलैपासून बेमुदत धरणे आंदोलन बिऱ्हाड मोर्चा चालू आहे. आज सत्त्याण्णव दिवस पूर्ण होत आहेत, परंतु सर्व आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री, आदिवासी मंत्री महोदय, आदिवासी सचिव महोदय, आदिवासी आयुक्त मॅडम या सर्वांशी अनेक वेळा चर्चा करून शिष्टमंडळाच्या वतीने चर्चा केली, परंतु केवळ सकारात्मक चर्चा केली, परंतु अद्यापही तेव्हा योग्य अशी अंमलबजावणी किंवा कृती झालेली नाही. या ज्या काही आमच्या मागण्या होत्या रोजंदारी वर्ग तीन वर्ग चारची, जो काही एकवीस मे दो एकवीस मे दोन हजार पंचवीसचा जी आर हा तात्काळ रद्द करावा. वर्ग तीन वर्ग चार मागील सत्रातील सर्वांना रोजंदारीचे आदेश देण्यात यावे. त्याचप्रमाणे वर्ग चारचे मृत पद जीवित करण्यात यावे. ह्या ज्या काही मागण्या घेऊन आम्ही इथं आदिवासी विकास विकास विभवनचं तिथं सात गेल्या सत्त्याण्णव दिवसापासून आम्ही सर्व महाराष्ट्र राज्याच्या विविध ठिकाणू ठिकाणाहून आदिवासी आश्रमशाळांमध्ये कार्यरत असलेले वर्ग तीन वर्ग चारचे सर्व बांधव इथं बिऱ्हाड आंदोलन घेऊन उपस्थित झालेले आहे. परंतु अद्यापही तीन महिने उलटूनही आम्हा सर्वांना न्याय न मिळाल्यामुळे आम्ही आम्ही सर्व महाराष्ट्र राज्यातील आदिवासी आश्रमशाळा अंतर्गत जे काही.